तसं बघायला गेलं तर आपल्याला कुणालाच मृत्यूची अगदी हौस नसते किंवा आपल्याला अजिबात असं वाटत नाही की आपला मृत्यू व्हावा किंवा काय. तर नुकतंच poonam pandeyकडून एक घटना घडलेली पाहायला मिळाली आणि ती घटना म्हणजे तिने तिच्या सोशल मीडियावर इंस्टाग्राम अकाउंटवरून तिचा सर्विकल कॅन्सरने डेथ झाला असल्याची बातमी पोस्ट केली आणि तिच्या टीमनं हे कन्फर्म केलं की हे तिच्या आईकडून आम्हाला माहिती मिळवण्यात आलेलं आहे. तर सगळ्या बातम्यामध्ये, सगळ्या न्यूज चॅनलमध्ये, सोशल मीडियामध्ये क्षणार्धात ही बातमी पसरली की अभिनेत्री poonam pandey हिचा सर्विकल कॅन्सरने मृत्यू वयाच्या बत्तीसाव्या वर्षी. मुळात मुद्दा इथेच उपस्थित होता पहिल्यांदा की जी अभिनेत्री इंस्टाग्रामवर एवढ्या दिवसापासून ॲक्टिव्ह आहे, सोशली प्रॉपर व्यवस्थित जे फोटोज अपलोड करत असेल किंवा तिच्याबद्दल अपडेट्स देत असेल आणि अजिबात तिच्या कुठल्याही आजाराची काहीही वावडा कुठेही उठलेली नसताना किंवा तशा पद्धतीच्या घटना नसताना अचानक डायरेक्ट डेथ न्यूज कशी काय येते? तर इथेच सगळा जो काही धोक्याचा खेळ आहे तो सुरू होतो. आजकाल सोशल मीडिया आलं आहे म्हणजे लोकांना फसवण्याचं एक साधन आपल्याला हातात भेटलं आहे असंच लोकांना वाटू लागलं आहे. तर मुळात झालं असं की तिने हे एक कॅम्पेनसाठी केलं आणि तिचं असं म्हणणं आहे की या कॅम्पेनसाठी या कॅम्पेनमुळे सर्विकल कॅन्सरबाबत जनतेमध्ये अवेअरनेस करायची जी काही मला गरज वाटत होती, तर त्यामुळे मी केवळ हा जक सगळा काही ड्रामा केला आणि त्या ड्राम्यामुळे सोशल मीडियात किंवा न्यूजमध्ये सर्विकल कॅन्सरबद्दल चर्चा सुरू झाल्या. मुळात सर्विकल कॅन्सरबद्दल इतरही पॉडकास्ट उपलब्ध आहेत, सर्विकल कॅन्सरबद्दल नॉलेज उपलब्ध आहे. तिने हा प्रोपोगंडा जो काही केला डेथचा तो न चालवता देखील तिला इंस्टाग्राम्सवरती भरपूर फॉलोअर्स आहेत. जरी नॉर्मल जरी चालवला असता तरी तो तेवढंच कॅम्पेन जी अवेअरनेस करायची ते तेवढ्याच पद्धतीत गेली असती. त्याच्यासाठी डेथ झाली हे खोट्या लोकांची म्हणजे थोडक्यात लोकांच्या भावनांशी खेळणं हे आजकालच्या इन्फ्लुएन्सरसाठी खूप नाजूक किंवा खूप कॉमन पॉईंट झालेला आहे. त्यांना तुमच्या आयुष्याबाबत फारसं काही घेणं देणं नसतं, त्यांना फक्त त्या कॅम्पेनसाठी पैसे मिळाले किंवा त्यांचा हेतू साध्य झाला की तिथल्या तिथे त्या गोष्टी सोडून देतात आणि ते पुढे जातात, मूव्ह ऑन होतात. त्यात मुळात ह्या फसव्या न्यूजमध्ये किंवा अशा खोट्या अफवांमुळे कुठंतरी वेगवेगळ्या चित्रविचित्र प्रकारचे पडसाद उमटतात. एखाद्या आजाराबद्दलचं तुम्ही अवेअरनेस करताय तर ते डायरेक्टली डेथला रिगार्ड करून न केलेलं जास्त उत्तम असतं. हे अनेक तिला तिच्या कमेंट सेक्शनमध्ये लोकांकडून जे काही भरमसाठ सोशल मेसेज पाठवण्यात आलेले आहेत त्यामध्ये पाहायला मिळतं. तर ही कॉन्ट्रोवर्सी जी आता निर्माण झालेली आहे ती प्रचंड भयंकर आहे.